हिंगोली लोकसभेचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारासाठी आम्ही गावोगाव त्या ठिकाणी फिरत आहोत आणि प्रतिसाद कसा आहे हे मला विचारण्यापेक्षा इथं आमच्या साप्तीच्या जी मंडळी या ठिकाणी आज सगळे मतदार बांधव आहेत त्यांना विचारलं तर ते तुम्हाला सांगतील की या ठिकाणी परिस्थिती काय आहे. कारण मी संबंध तालुकाभर गावगाव फिरत असतेवेळेस लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद त्या ठिकाणी नागेश पाटलांना मतदान देण्यासाठी उत्सुक आहेत. आणि हे जे सरकार आहे, केंद्र सरकार असो का राज्य सरकार, यांनी वेळोवेळी जनतेची दिशाभूल, खोटं बोलण्याचं आणि काम तर कुठलं या ठिकाणी या 5 वर्षात, या 2.5 वर्षात राज्य शासनानं कुठलं काम केलं नाही. केंद्र शासनाने या ठिकाणी 10 वर्षामध्ये गोरगरिबाची त्या ठिकाणी दिशाभूल करण्याचं काम केलं आणि घोषणा एवढ्या केल्या की त्याच्यामध्ये 10% सुद्धा यांनी त्या ठिकाणी म्हणजे जे घोषणा केली त्याचं 10% सुद्धा त्यांनी काम केलं नाही.
या गावात.
काल मी काही गावामध्ये, जसं तुम्ही आता म्हणलात, मी काल काही गावामध्ये गेलो होतो. त्या गावामध्ये सुद्धा मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हीच परिस्थिती होती. त्या गावामध्ये गेल्यानंतर त्या गावचे सगळे नागरिक त्या ठिकाणी माझ्या त्या कार्यक्रमाला किंवा मी गेलो तिथे भेटण्यासाठी सर्व गाव उपस्थित होतं. मी हेच मुद्दा गावकऱ्यांना जेव्हा विचारला तर गावकरी म्हणले, साहेब आमची फार मोठी चूक त्यावेळेस झाली, आता आम्ही नागेश पाटलांना उद्याच्या मतदानामध्ये मागच्या वेळेस जे गावामध्ये मतदान पडलं त्याच्या व्याजासहित यावेळेस आम्ही भरपाई करू आणि जास्तीत जास्त जवळपास 70-80% मतदान हे नागेश पाटलाच्या पारड्यात होतं.